अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण विनायक चतुर्थीपासून दुर्वा गणपती व्रत केलं जातं. हे दुर्वा गणपती व्रत करायला अतिशय सोपं आहे, पण हे व्रत केल्यामुळे त्याचे जे लाभ आहेत ना ते इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत की तुम्ही एकदा व्रत करून बघा, मग स्वतः तुम्ही चार लोकांना सांगाल की श्रावणामध्ये विनायक चतुर्थीला असं तुम्ही व्रत करा. बघा, गणपती बाप्पा जे आहेत ते शीघ्र पावणारे देवता आहेत, सुखकर्ता दुःखहर्ता ते आहेत. म्हणून श्रावणामध्ये पूर्ण फळ देणारे असे दुर्वा गणपती व्रत कसं करायचं, कधी करायचं हे माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, 28 जुलैला येत्या सोमवारी आहे श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थी. येत्या सोमवारी, पहिल्या सोमवारी विनायक चतुर्थी आहे. तर या विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला दुर्वा गणपती व्रत जे आहे तर ते सुरू करायचं आहे. हे व्रत जे आहे ना ते सगळ्यात पहिले व्रत महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी येते. प्रत्येक महिन्यात एक संकट चतुर्थी असते आणि एक विनायक चतुर्थी असते. तर शुक्ल पक्षातल्या चतुर्थीला आपण विनायक चतुर्थी म्हणत असतो आणि कृष्ण पक्षातल्या चतुर्थीला संकट चतुर्थी म्हणत असतो. आणि अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पौर्णिमेनंतर चौथ्या दिवशी जी चतुर्थी येते ती संकट चतुर्थी व अमावस्येच्या नंतर चौथ्या दिवशी जी चतुर्थी येते ती विनायक चतुर्थी असते. आता तुम्हाला समजलंच असेल. तर श्रावणातल्या विनायक चतुर्थी जी आहे तर ती अतिशय विशेष मानली जाते. या विनायक चतुर्थीला गणपतीचे दुर्वा गणपती व्रत केलं जातं. हे व्रत जे आहे ते 2, 3 किंवा 5 वर्षे केलं जातं. पण तुम्ही भलेही एवढे वर्ष नाही कराल, पण आता ही माहिती ऐकल्यावर तर नक्की या वर्षी कराल. तुम्ही या आधी जरी केलं नसेल तरी समजा तुम्हाला एवढे वर्ष नाही करायचे, पण आता तुम्हाला ही माहिती ऐकल्यावर तर किमान या वर्षी तरी करा, तुम्हाला 100% त्याचा फळ मिळणार आहे. बघा, श्रावण शुक्ल चतुर्थीला म्हणजे 28 जुलैला सोमवारी या व्रताचा प्रारंभ करून पुढचे 6 महिने प्रत्येक विनायक चतुर्थीला अशी पूजा करून, जशी मी सांगणार आहे तशी पूजा करून माघ महिन्याच्या शुक्ल चतुर्थीला व्रताचं उद्यापन केलं जातं. आता बघा, हा श्रावण महिना आहे म्हणजे हा जुलै महिना, जुलै महिन्यातल्या विनायक चतुर्थीला आपण हे सुरू करणार आहे. श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थीला जर माघ चतुर्थी कधी येईल, जानेवारी 2026च्या विनायक चतुर्थीला माघ चतुर्थी येईल, तर असे ही 6 महिने हे व्रत करून त्याच मग विनायक चतुर्थीपासून उद्यापन करायचं असतं. आता व्रताच्या उद्यापन पण अगदी सोपं आहे. व्रताच्या उद्यापनाच्या वेळेस तुम्हाला तांदळाच्या पिठाचे तुपामध्ये तळलेले 18 मोदक करायचे आहेत. त्या 18 मोदकाचे नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवून त्यातले 6 मोदक गणपती बाप्पासमोर ठेवायचे असतात आणि 6 मोदक जे आहेत तर ते आपल्याला घरातल्यांना सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचं असतात.
आणि उरलेले 6 मोदक जे आहेत तर ते स्वतः शक्यतो जो व्रत करणार आहे त्याने खायचे असतात. म्हणजे कळालं, 6 मोदक गणपती बाप्पांना, 6 मोदक स्वतः जो व्रत करतोय त्याने आणि 6 मोदक इतर कोणाला तुम्ही घरातल्यांना प्रसाद म्हणून ते देऊ शकतात. आणि हे व्रत जे आहे ते केल्यामुळे मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. अतिशय सोपं हे व्रत आहे आणि या व्रतामध्ये 6 दुर्वाप्रमाणेच गणपती बाप्पाला 6 नमस्कार आणि 6 प्रदक्षिणा घालणंसुद्धा महत्त्वाचं असतं. त्यामुळे पूजा मांडणी देखील प्रदक्षिणा घालता येईल अशा ठिकाणी करा. आता मी तुम्हाला सांगते की हे व्रत करायचं कसं. सगळ्यात पहिलं बघा, या श्रावण विनायक चतुर्थीला तुम्हाला सकाळी लवकर उठून आपली देवपूजा वगैरे करायची आहे. त्यानंतर देवघराच्या येथेच तुम्ही काय करायचं आहे, एका ताटामध्ये तुम्हाला छान तांदूळ टाकायचे म्हणजे अक्षदा ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर त्या पूर्ण पात्रामध्ये तुम्हाला दुर्वा पसरायच्या आहेत. गणपती बाप्पाच्या अतिशय प्रिय अशा दुर्वा असतात. दुर्वा पसरायच्या आहेत आणि त्या दुर्वा गणपती बाप्पाच्या मूर्ती स्थापित करायची. प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असतेच, पण समजा काही कारणामुळे नाही तुमच्याकडे तर तुम्ही सुपारीसुद्धा गणपती बाप्पाची मूर्ती स्थापित करू शकतात. त्यानंतर पूजेसाठी अगदी साध्या पद्धतीने गणपती बाप्पाची पहिले आपल्याला पाण्याने परत दुधाने ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणत पूजा करायची आहे. परत पाण्याने असा अभिषेक करा व त्यानंतर त्या पसरलेल्या दुर्वावर गणपती बाप्पाची मूर्ती किंवा सुपारी स्वच्छ पुसून ठेवायची. गणपती बाप्पांना तुम्ही हळद, कुंकू, अक्षदा, शेंदूर अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रिय असा दुर्वा, जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. आघाडा, शमी या पत्रीसुद्धा आता बघा श्रावण महिन्यात या सगळ्या गोष्टी मिळतात, तेवढ्याच जेवढ्या तुम्हाला अवेलेबल होतील त्या अर्पण करायच्या आहेत. बघा आपल्याला 21 पत्री आणि 21 फुलं, 21 प्रकारची फुलं ही सहजपणे मिळून जातात. ते शक्य झाले तर तुम्हाला जितकी जास्तीत जास्त पत्री आणि फुलं मिळतील तितकी तुम्ही गणपतीला वाहू शकतात. मात्र त्यामध्ये आघाडा आणि शमी या पत्री आवर्जून आपण आणाव्यात आणि त्या अर्पण कराव्यात. त्यानंतर धूप दीप ओवाळायचा आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. गणपती बाप्पाची जी सुखकर्ता दुःखहर्ता आरती आहे तर ती आरती करायची आहे व प्रार्थना करायची आहे. ती प्रार्थना म्हणजेच तो मंत्र म्हणायचा आहे, गणेश खर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त अशी प्रार्थना करायची आहे. आणि बघा या पूजेमध्ये दुर्वा असायलाच पाहिजे. दुर्वांना खूप महत्त्व आहे. गणपती बाप्पांना मनोभावे आपण दुर्वा 21 दुर्वाची जोडीसुद्धा अर्पण करा आणि दुर्वावरच हे गणपती बाप्पाची मूर्ती किंवा सुपारी जी आहे तर ती आपल्याला स्थापित करायची आहे. आता बघा हे व्रत खरंच आता पाहायला गेलं, मी तुम्हाला सांगितलं अतिशय अवघड नाही. या दिवशी उपवास करा आणि संध्याकाळी तुम्हाला बाप्पांना नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे. मोदकाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि गणपती बाप्पांना बघा दुर्वा अर्पण केल्याशिवाय ही व्रत जे आहे तर ते संपूर्ण होत नाही. आणि दुर्वा या श्रावण महिन्यामध्ये काही बघा ना, सगळीकडे दुर्वा आलेली असतात, उगवलेले असतात बऱ्याच ठिकाणी किंवा जेथे देवाचे फुले वगैरे मिळतात तिथून तुम्हाला मिळून जाईल. बघा, जर शक्य असेल तर किंवा मान्यतेनुसार विषम संख्येमध्ये तुम्ही गणपतीला दुर्वा या वाहू शकता. जसे की 3, 5, 7 किंवा 11, 21 अशा प्रकारची दुर्वाची जोडी ही आम्ही गणपतीला वाहू शकता. तर दुर्वा या अमृत समान मानलेल्या जातात, कारण दुर्वा ही औषधी वनस्पती आहे. आता दुर्वा गणपतीची एक छोटीशी व्रतकथा आहे, तर ती मी तुम्हाला सांगते. पौराणिक कथेनुसार अनलासूर नावाचा राक्षस पृथ्वीवर सर्वांना त्रास देत होता. सर्व देवांनी भगवान गणेशांना प्रार्थना करून राक्षसासाठी सांगितलं. बाप्पांना राक्षसासाठी तुबळ युद्ध केले आणि रागाच्या भरामध्ये असुराला खाऊनच टाकले. परंतु त्या विषारी राक्षसाने बाप्पाच्या पोटामध्ये जाताच उपद्रव सुरू केला. बाप्पाच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. तोंडातून गणपती बाप्पाच्या तोंडातून प्रखर ज्वाला बाहेर पडू लागल्या. तो दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी दुर्वाच्या 21 गाठी गणपती बाप्पांना राखण्यासाठी दिल्या. तसेच 21 दुर्वांची जोडी ही गणपती बाप्पांच्या मस्तकावर ठेवल्या आणि काय आश्चर्य झालं, ती दुर्वांकूर गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पाच्या अंगाची जी ज्वाला वगैरे येत होत्या तर त्या शांत झाल्या. सर्वांना दुर्वांनी आपला गुणधर्म दाखवला. तेव्हापासून गणपती बाप्पांना दुर्वा या अतिशय आवडू लागल्या आणि त्यामुळे गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये दुर्वा या अर्पण केल्या जातात. आणि या व्रताचं नाव देखील गणपती दुर्वा व्रत आहे. तर बघा, अशा प्रकारे ही या मागची कथा आहे. कारण कुठली पण गोष्ट आपल्याला व्यवस्थित पटल्याशिवाय आपण ती करत नाही. त्यामुळे कथा वगैरे ऐकली वाचली तर आपल्याला काहीतरी गोष्टी समजतात. आणि गणपती बाप्पांना मोदक हे अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जसं आपण इतर नैवेद्याला बघा तुळशीचे पान नैवेद्यावर अर्पण करतो, तर गणपती बाप्पांच्या कुठल्याही पूजेमध्ये आपण तुळशीचा वापर नाही, तर गणपती बाप्पाच्या नैवेद्यावर तुम्हाला दुर्वा ठेवायची आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. आता गणपती पण येतील त्यावेळेस पण लक्षात ठेवा, जसं आपण इतर नैवेद्य देवांना दाखवल्यावर तुळशीपत्र अर्पण करतो, तसं या गणपती बाप्पाच्या मोदकाच्या नैवेद्यावर किंवा इतर गणपती बाप्पाच्या कुठल्याही नैवेद्यावर तुम्हाला दुर्वा अर्पण करायचे आहे. तर 21 दुर्वाची जोडी अर्पण करा, तुम्ही 11 दुर्वाची जोडी अर्पण करा, चालेल. तुमच्याकडे दुर्वा या जास्त प्रमाणात अवेलेबल नसतील तर तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वा या विषम संख्येमध्ये सुद्धा अर्पण करू शकतात. जसं की 3, 5, 7, 9, 11 या पद्धतीने ज्याची जोडी बनवून त्यांना अर्पण करू शकतात. तर मंडळी, मनापासून केलेली मनोकामना ही पूर्णतः जातेच, म्हणून विघ्नहर्ता गणपती भाविकांची इच्छा ही पूर्ण करतो अशी लोकमान्यता असल्यामुळे बाकी काही नसेल तरी एक दुर्वा गणपती बाप्पाला मनोभावे अर्पण केली तरीसुद्धा संपूर्ण पूजेचं पुण्य लाभते अशी सुद्धा मान्यता सांगितली जाते. गणपतींना दुर्वा ह्या गणपतीच्या चरणावर किंवा मस्तकावर हव्यात. गणपती बाप्पाला मोदकसुद्धा प्रिय असतात. आपण नैवेद्य अर्पण करताना जसे तुळशीचे पान ठेवतो तसेच मोदक अर्पण करताना दुर्वाही ठेवली जाते. तसेच बाप्पाच्या पूजेमध्ये दुर्वाचा हारसुद्धा वाहिला जातो. हार जर उपलब्ध नसेल तर 21 दुर्वाची जोडी ही गणपती बाप्पाला वाहिली पाहिजे. ती देखील जरी उपलब्ध नसेल तरी दुर्वा सुद्धा दुर्वाचे त्रिदल हे वाहिले पाहिजे. म्हणजेच दुर्वा अर्पण करताना अन्य भावे हात जोडून हा मंत्र म्हणावा, श्री गणेशाय नमः दुर्वा समर्पयामी. अशा प्रकारे श्रद्धापूर्वक बाप्पाची प्रार्थना केली आणि दुर्वांकूर वाहून बाप्पाचे व्रत केले तर बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. बघा, रोज जरी गणपती बाप्पांना रोज दुर्वा अर्पण करायला जमलं नाही तरीसुद्धा भगवान गणपती बाप्पांचे काही विशेष दिवस असतात, जसे की संकट चतुर्थी, अंगारकी चतुर्थी, बुधवार, मंगळवार, तसेच गणेश उत्सवामध्ये असलेले 10 दिवस, अशा मंगलमय दिवशी बाप्पांना दुर्वा हा अर्पण कराव्यात. तसेच गणपती बाप्पांना दुर्वा वाहताना एक काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे बरेच जण दुर्वा ह्या न खुडता म्हणजे त्याचे त्रिदल न बनवता अशा दुर्वा आहेत तशाच ते वाहतात, पण असं करू नये. आपण दुर्वा एक एक दुर्वा हातामध्ये घेऊन त्याचे त्रिदल बनवावे, म्हणजे बाकीचे अंकुर हे काढून टाकून फक्त 3 अंकुर त्या दुर्वेला राहतील अशी काळजी घेऊन अशा प्रकारे विषम संख्येमध्ये तुम्ही दुर्वा या वाहू शकतात. पण दुर्वा वाहिले अर्पण करायचे आहे अतिशय मनोभावे, अतिशय साध्य भोळ्या मनाने हे व्रत तुम्ही करा. 100% तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तुम्ही बघा, संकल्प वगैरे असे काही नाही, फक्त पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही व्रताला सुरुवात कराल बाप्पाला मनोभावे नमस्कार करायचा आहे. बाप्पाला सांगायचं आहे की अशी अशी माझी इच्छा आहे किंवा कुठलीही इच्छा नसेल पण तरी पण चांगल्या सुखासाठी आनंदासाठी आपण हे व्रत करू शकतो. आणि मग या विनायक चतुर्थीला या व्रताला सुरुवात करा. शेवटचा माघ महिन्यातल्या विनायक चतुर्थीलाच याच उद्यापन करायचं. उद्यापन कसं करायचं हे मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं आहे. तर तुम्ही असे 6 महिने 6 वेळा हे व्रत करा, कारण महिन्यातून एकदाच चतुर्थी येते आणि माघ महिन्यानंतर तुम्ही परत पुढच्या श्रावण महिन्यापासून तुमची इच्छा असेल तर ते परत ते व्रत करू शकतात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर बघा, अशी साध्या सोप्या पद्धतीने हे गणपती बाप्पाचं दुर्वा गणपती व्रत तुम्ही या महिन्यात करा अशी मी अपेक्षा करते. 100% फळ सुद्धा तुम्हाला मिळेल आणि तुमच्या हातातून गणपती बाप्पांची सेवा देखील होईल. तर ही माहिती आणि व्रताचे फायदे तुम्हाला आवडले असतील तर, पटलेही असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.